अंबेजोगाई तालुक्यातील सातेफळ येथील हा प्लॉट आहे हरभऱ्याचा. आता सद्यस्थिती जी आहे तर ही जी काय हरभऱ्याची हिरवी पानं आहेत, म्हणजे सगळेच ही जी काही आता नवती यायलेली आहे, वाढायलेली आहेत आणि हे किंवा मागची हे पानं, तर इथं जर पाहिलं आपण तर कडनं जे आहे ते असे लालसर लालसर जे आहे ते होण्यास सुरुवात झालेली आहे. हे पानं अशा पद्धतीने लालसर होत आतल्या भागाकडे येत येत हे पूर्णपणे पानं असे जे आहे ते सगळेच्या सगळे लालसर होत आहेत. सद्यस्थितीत हरभरा पीक जे आहे ते घाटे लागलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि बऱ्यापैकी हे जे आहे हे लालसरपणा वाढत जो आहे तो चाललेला आहे. हा असाच नंतर वाढून जे आहे आता इथं जवळपास ह्या पूर्ण पॅचेसमध्ये इथं हे जे आहे ते हे दिसायलेलं आहे. तर हे एकदम अशा पद्धतीने हे लालसर होत आहे आणि पूर्ण लालसर होऊन पुन्हा पानं जे आहे ते इथं हे गळतात हे अशा पद्धतीने.